वंदे भारत एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी. मुंबई नागपूर लोहमार्गावर मोठा गोंधळ उडाला. मुंबई नागपूर लोहमार्गावरील मूर्तिजापूर स्टेशनवर नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला तब्बल दोन तास थांबावे लागले. यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर आज सकाळी नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस दोन तास खोळंबली. मूर्तिजापूर ते बोरगाव दरम्यान पोल क्रमांक पाचशे नव्याण्णव आणि बारा जवळ एका मालगाडीचे कपलिंग तुटले. यामुळे नागपूर ते भुसावळकडे जाणारी रेल्वे वाहतूक पूर्णपणे थांबली. या घटनेमुळे वंदे भारत एक्सप्रेससह इतर गाड्यांनीही थांबल्या. सुदैवाने मालगाडीच्या लोको पायलटच्या प्रसंग सावधानामुळे कोणतीही मोठा अपघात घडला नाही. माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाने तातडीने दुरुस्तीचं काम सुरू केलं आणि युद्धपातळीवर मालगाडीला बाजूला हटविलं. त्यानंतर दोन तासाच्या विलंबनाने वंदे भारत एक्सप्रेसला पुढील प्रवास. या घटनेमुळे रेल्वे प्रवाशांना मोठा त्रास झाला. मात्र रेल्वे प्रशासनाने वेळेवर काम केल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. पुढील प्रवासांसाठी वंदे भारत एक्सप्रेस रवाना झाली असली तरी प्रवाशांच्या मनात नाराजी दिसून आली.